Bhoomiputra news, वास्तव बातमी. लातूर दौऱ्यावर असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी आज पत्रकार परिषदेनंतर धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांच्या उपोषणाला भेट दिली. गेल्या बारा दिवसांपासून धनगर समाजाचे दोन बांधव आमरण उपोषणाला बसलेत. यावेळी जरांगे पाटील यांनी आंदोलनकर्त्यांची विचारपूस करत त्यांच्याशी संवाद साधलाय. तसेच धनगर समाजाच्या मागण्या योग्य असून मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे. तसेच धनगर समाजाला आमचा पाठिंबा असल्याचं देखील यावेळी जरांगे पाटील यांनी सांगितलंय. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा भुजबळांवर हल्लाबोल केला. जरांगे पाटील म्हणाले की भुजबळांना आवरा, ते महाराष्ट्र पेटवतायत, त्यांनीच माझ्या विरोधात नेते उभे केलेत. बैठकीबाबत मनोज जरांगे पाटलांनी म्हटले की ओबीसी नेते विरोधच करणार आहेत, ते कधीही सकारात्मक होणार नाही, त्यात दुमत नाही. आमची मागणी ओबीसी आरक्षणाची आहे, फक्त सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली नाही, तेच आमचं म्हणणं आहे की लवकर अंमलबजावणी करा तेरा तारखेपर्यंत. सरकार आमचा गेम करणार असं वाटत नाही. सत्ताधारी विरोधक यांना गांभीर्य नाही, त्यांना कधीही गरिबांशी देणं घेणं नाही. महाराष्ट्र पेटता राहणार आहे असं महायुती आणि महाविकास आघाडीचं जरी हे स्वप्न असलं तरी भुजबळांचं स्वप्न राज्य पेटता राहण्याचं आहे. छगन भुजबळांना माझ्या विरोधात सरकारनं उभं केलंय असा गंभीर आरोपही जरांगे पाटील यांनी केलाय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.